चला नमस्कार सर्वांना. चला ताईंनो दादांनो नमस्कार नमस्कार सर्वांना सर्वांना नमस्कार. ठीक आहे, चला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काय तुमचे प्रश्न असतील त्याचबरोबर एक गुड न्यूज आहे. या अगोदर सुद्धा आपण तुम्हाला घेतलंय, पण अनेकांचे कॉल पुन्हा आहे, सर पैसे कधी येणार, सर पैसे कधी येणार, त्या संदर्भात अत्यंत महत्वाची जी काय अपडेट आली ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर घेणार. ठीक आहे, चला पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर ताईंनो दादांनो चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर बघूया लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार आहेत, तर कुठल्या महिलांना पैसे मिळणार आहेत? पन्नास लाख महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. कधी मिळणार आहे ते पण सांगतोय, ठीक आहे, काळजी करू नका. परंतु तुम्ही जर पाहिलं असेल तर पैसे कोणाला मिळणार हा महत्वाचा प्रश्न आहे. अनेक जणांचे त्या ठिकाणी कमेंट आहेत, अनेक जणांचे व्हॉट्सअपला मेसेज, सर पैसे कधी मिळणार आहेत, आमचा आताच फॉर्म अप्रुव्हल झालाय, कालच मेसेज आला अप्रुव्हलचा, सर आजच मेसेज आला अप्रुव्हलचा, मला पैसे मिळणार आहेत का तीन हजार रुपये? ठीक आहे, तर ताईंनो काळजी करू नका, सरकारने कुणालाच वंचित राहणार नाही. ज्या कुठल्या महिलेचा फॉर्म पात्र झाला असेल, बघा काय म्हणतोय पुन्हा लक्षात ठेवा, कान देऊन ऐका, ज्या महिलेचा फॉर्म पात्र झाला असेल, पात्र याचा अर्थ अप्रुव्हल आला असेल, त्याच महिलेंना पैसे मिळणार आहेत. ते पण आता बघा जुलै महिन्यातल्या अनेक अशा महिला आहेत ज्यांनी नारी शक्ती दूत ऍप मधून फॉर्म भरला होता, परंतु त्यांचा जुलै मध्ये फॉर्म अप्रुव्हल झाला नव्हता, ऑगस्ट मध्ये फॉर्म अप्रुव्हल.
करा कनेक्ट.
चला ठीक आहे, ठीक आहे, चला करतो, एक सेकंद, एक सेकंद वेट करा. हा, थोडस स्क्रीनवर दिसणार नाही, हरकत नाही, क्लिअर होऊन जाईल स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित, त्याचा काही येणार नाही. ठीक आहे, चला माझा आवाज येतो एकदा कमेंट करा. हा लाईट नाही, लाईटची आवश्यकता नाही सध्या आता. ठीक आहे, चला तुम्हाला माझा चेहरा दिसणार आहे, पण बाकी जे गोष्टी आहे ते क्लिअर होऊन जाते. ठीक, चला चला लाईटची आवश्यकता नाहीये, लाईट गेलेली असेल हरकत नाही, येईल आल्यानंतर हे केलं. चला ठीक आहे, हा ओके ओके, चला घेतोय तुमच्या कमेंट घेतोय सर्वांच्या, काळजी करू नका, फक्त नेटचा इश्यू आहे, होईल जाईल क्लिअर. ठीक आहे, चला चला माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत एक कमेंट करा ताईनो दादांनो, माझा आवाज येतो एक कमेंट करा, सर्वजण एक कमेंट करा. थोडंसं लाईट गेली होती, लाईटचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे, परंतु दिसेल तुम्हाला संपूर्ण. ठीक आहे, चला घेतोय सर्वांचे. ओके ओके, चला प्रथमेश बरकले ओके म्हणताय, होय ओके, चलो हरकत नाही, सर्वांच्या कमेंट घेतो ताई, काळजी करू नका, सर्वांना पैसे मिळणार आहेत, कोणाला पैसे मिळणार ते पण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार, त्यामुळे काळजी अजिबात कुणीही करू नका. ठीक आहे, चला.
तर बघा, तीन हजार रुपये महिलांना मिळालेत आणि अशा महिला पात्र ठरल्या, पन्नास लाख महिला आहेत. या महिला पात्र ठरल्यामुळे यांना पैसे मिळणार आहेत. आता महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमचा दोन दिवसा अगोदर जो काय फॉर्म पात्र झालाय, अप्रुव्हल नावा अप्रुव्हलचा तुम्हाला जो एस एम एस आलाय, मग तुम्हाला सुद्धा तीन हजार मिळणार आहेत का? तर ताईंनो सांगतो, ते सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि सर्वजण आपला हा जो व्हिडिओ आहे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईंनो दादांनो अजिबात विसरू नका. ठीक आहे. बघा, दीपक घुगे आहे जे म्हणतात बँकेला आधार लिंक नाही आहे, तर त्यामुळेच मी तुम्हाला खालची दिलेले अप्रुव्हल फॉर्म आधार सीडिंग लवकर करा असं म्हणतोय. ज्यांचा फॉर्म पात्र झालाय ना ताईंनो दादांनो, लवकर तुमचा फॉर्म सीडिंग करून घ्या, आधार लिंक पटकन करून घ्या, कारण पैसे तुम्हाला चार दिवसात तुमच्या खात्यात येणार आहे. चार दिवसात तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. आता या क्षणाला कुणाला जर पैशाचा एस एम एस आला असेल तर ताईंनो दादांनो कमेंट करा की मला त्या ठिकाणी पैशाचा एस एम एस आला, माझ्या खात्यावर तीन हजार रुपये आलेत. आहे का कोणी? एवढे आपले लाईव्ह आहेत त्यापैकी. चला आवाज येतोय, ओके. चला Jyoti Khandare, okay, welcome welcome, हरकत नाही. चला तेजस्विनी शिंदे, बारीक येतोय का? ओके, थोडासा आवाज आता क्लिअर असेल. आता आवाज येतोय का? चला धनराज आमले आहे जे म्हणताय your application no हा फॉर ॲज अप्रुव्हल. ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला अप्रुव्हलचा धनराज आमले तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे, एस एम एस आलाय, तुमचा फॉर्म पात्र झालाय, काळजी करू नका. तुम्हाला आत्ता मेसेज आला याचा अर्थ तुम्हाला सप्टेंबर मध्ये चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येतील. जे तुमचं आधार सीडिंगचं खातं आहे त्या खात्यात तुम्हाला पैसे येतील. आता ह्या पन्नास लाख महिला पात्र होणार आहेत एकतीस तारखेला, आणि एकतीस तारखेला जसं अगोदर तुमचं पहिल्या टप्प्यामध्ये पैसे आले तुमच्या खात्यात, चौदा ऑगस्ट आले, पंधरा आले, सोळा आले, सतरा सुद्धा आले, आणि सतरा तारखेला मोठं आयोजन केलं होतं पुण्याच्या बालेवाडी इथं. तसंच आता पुन्हा दुसऱ्या टप्प्याचं आयोजन करणार आहेत नागपूर या ठिकाणी. कुठं? नागपूर या ठिकाणी पुन्हा नवीन आयोजन करणार आहेत. त्यामुळे एकतीस तारखेला ज्या महिलेला आता एक रुपयाही आला नाही, एक रुपयाचा मेसेज सुद्धा आला नाही गव्हर्नमेंट कडून, फक्त त्यांना मेसेज आलाय की तुमचा फॉर्म सक्सेस झालाय आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, एवढेच मेसेज आले असेल ताईंनो दादांनो, तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. कधी येणार तुमच्या खात्यामध्ये पैसे? तर बघा एकतीस तारखेच्या अगोदर, म्हणजे आज पैसे जर आले नसतील तर उद्यापासून सुरुवात आहे, उद्यापासून पैसे यायला सुरुवात. सर माझा काय म्हणताय आजपर्यंत घेत नाही सिराज सिंग, काय म्हणताय? चला चला काय म्हणताय, काही कमेंट नाही, एकदा व्यवस्थित कमेंट करा. सर मला एस एम एस नाही आला होता, तीन हजारचा क्रेडिट झालं तर ठीक आहे. आहेत एक काळे जे म्हणताय की मला तीन हजार रुपये क्रेडिट झाले पण मेसेज आला होता, ठीक आहे. एस एम एस नसेल आला तर क्रेडिट होऊन जाते, काळजी करू नका. काही जणांचं कसं झालंय बघा, मेसेज आला नाहीये पण पैसे क्रेडिट त्यांच्या अकाउंटवर झालेले आहे, ठीक आहे. हा क्लिअर झालंय, काळजी करू नका. ओके डन होऊन जाते, संपूर्ण डन, पैसे मिळतील तुम्हाला, मी आहे, काळजी करू नका. ज्यांचे कोणाचे फॉर्म काय इश्यू असेल नक्की कमेंट करा. चला चला हे अश्विनी कदम म्हणताय, चला okay, Sawant okay okay, Maithili okay, Bhujbal चला ठीक आहे, आवाज येतोय, ओके welcome. Sir बारा ऑगस्टला फॉर्म भरला आहे, चोवीस ऑगस्टला तो अप्रूव्ह झाला आहे, डीबीटी पण ऍक्टिव्ह आहे, तर पैसे एकतीस ऑगस्टला भेटतील का? बघा चोवीस ऑगस्ट वाले तुम्हाला पैसे भेटण्याची शंका खूप मोठी आहे, मिळणार नाही शंक तुम्हाला. ऑगस्ट मध्ये साधारणतः बघा तारीख मी दहा तारखेपर्यंत होते, परंतु तारीख वाढलेली आता सतरा ते अठरा तारखेपर्यंत ज्या महिलांना किंवा ज्या महिलेचे फॉर्म ऑगस्ट महिन्यात सतरा अठरा तारखेपर्यंत अप्रुव्हल असा मेसेज आलाय किंवा अप्रुव्हल हे स्टेटस तुम्हाला चेक केले तुम्ही, त्याच महिलांना या महिन्याच्या शेवटी शेवटी म्हणण्यापेक्षा उद्यापासून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस या पाच दिवसामध्ये कधीही तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये येऊन जातील. आणि ज्यांच्या खात्यात हे तीन हजार आले नसतील समजायचं तुमचा नंबर साडेचार हजारासाठी आहे, म्हणजे सप्टेंबर मध्ये आहे. ते पण सप्टेंबरचे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबर त्याच दिवशी तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावर मिळतील. एक सर्वांना हा कमेंट घेतली आहे तुमची, एम के वाले कमेंट घेतली, तुमची काळजी करू नका. रामचंद्र गवळी, ओके, एकतीस जुलैला फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, पैसे अजून आले नाहीत, आधार कार्ड सर्व लिंक आहे. रामचंद्र गवैया गवळी, तुम्ही आता तुझी कमेंट केली आहे एकतीस जुलैला अप्रूव्हल झालाय, एकदा तुमचं अकाउंट ऍक्टिव्ह कुठलं आहे चेक करा. आधार सीडिंगला अकाउंट ऍक्टिव्ह कुठल्या बँकेचं आहे ते अत्यंत महत्वाचं चेक करा, कारण की शक्यता अशी असू शकते की तुम्हाला पैसे मिळाले असतील, मिळाले असतील म्हणजे तुमचं ज्या बँकेमध्ये आधार सीडिंग आहे त्या बँकेत पैसे गेले असतील, एकदा चेक करा. जर आले नसतील तर तुम्हाला या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत, म्हणजे अठ्ठावीस ला येऊ शकतात, एकोणतीस ला, तीस ला किंवा एकतीस ला, या चार पाच दिवसात कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते येऊ शकणार आहे. ठीक आहे, चला पुन्हा कमेंट करा मला एकदा. ओके चला, दीपक आहे बँक आधार लिंक नाहीये, करून घ्या दीपक, लवकर करून घ्या. जर दुसरी कुठली बँक असेल ती जर वेळ लावत असेल जास्त तर पोस्टाचं ऑनलाईन अकाउंट पोस्टात जा काढून घ्या. I P P B Indian Post Payment बँकेचं अकाउंट आहे, ते अकाउंट काढा, तुम्हाला चार दिवसात तुमचं अकाउंट काय होऊन जाईल, आधार सीडिंग होईल आणि पैसे तुमच्या खात्यामध्ये हे तीन हजार आहेत ते येणार येतील. चला एम के तुम्हाला सतरा सप्टेंबरला पैसे मिळणार. Okay Rahul Kedar, okay welcome. चला माझा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे आज, तर पैसे येतील का? नाही नाही, पुढच्या महिन्यात. आज अप्रुव्हल झाले बघा, ज्यांचे साधारणतः सतरा अठरा तारखेनंतर अप्रुव्हल झालेत ना, नंतर म्हणतोय म्हणजे अठरा तारीख सतरा तारखेच्या नंतर, तर तुमचा तुम्हाला जे पैसे येणार आहेत ताईनो दादांनो हे सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहे. आणि ज्यांना आता तीन हजार भेटलेत, ज्यांना पहिले चौदा ते सतरा पर्यंत तीन हजार, त्यांना सुद्धा पुढच्या महिन्यात दीड हजार रुपये येणार. आणि रक्कम वाढवायचं म्हटले होते, अजून रक्कम वाढण्यासंदर्भात कुठलीही त्या ठिकाणी अपडेट नाहीये. अनेकाचे कॉल होते, सर दीड हजार महिन्यात तो दोन हजार होणार आहे का, किंवा काहीच म्हणणे दीड हजार महिन्यात तो तीन हजार होणार आहे, तर अजिबात अजून कुठलीच अपडेट त्या संदर्भात अधिकृतपणे आलेली नाहीये, ना प्रसिद्धी पत्रक आहे ना त्या ठिकाणी न्यूज आहे. त्याच्यामुळे सध्या तुम्हाला जेवढे मिळतात तेवढे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातात. सर पंचवीस आठ दोन हजार चोवीस ला अप्रुव्हल झालाय, जालना झाला आहे, पेमेंट कधी येईल? नवनाथ खैरे तुम्हाला पंचवीस ला झालाय तर पुढच्या महिन्यात सतरा तारखेला सप्टेंबर सतराला तुमच्या याच्यात चार हजार पाचशे रुपये, जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे येतील. आणि त्या तुमच्या सोबतच ज्यांना तीन हजार मिळेल त्यांना सुद्धा पैसे येणार, पण त्यांना दीड हजार रुपये येणार आहे.
सर माझा फॉर्म पंधरा जुलैला भरला होता आणि रोहिणी आहेत, चार ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, सतरा आधारला लिंक झाला तरी पण चला रोहिणी तुम्हाला येतील या महिन्याच्या शेवटी एकतीस तारखेपर्यंत येतील. मग एकतीस तारखेपर्यंत म्हणतोय बघा, एकतीस तारखेपर्यंत म्हणतोय म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस ला सुद्धा येऊ शकतात, एकोणतीस ला, तीस ला, एकतीस पर्यंत. तर एकतीसच्या पुढं एक सप्टेंबरला अजिबात नाही, एकतीस तारखेपर्यंतच पैसे येणार. चला राहुल आहेत, सर फॉर्म अप्रुव्हल झाला आहे पण एस एम एस व्हेरिफिकेशन झालं नाही, पण पैसे अजून आले नाही. राहुल मला एक कमेंट पुन्हा करा, तुमचा अप्रुव्हल कधी आलाय? एस एम एस पेंडिंग राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही. एस एम एस स्टेटस जे पेंडिंग आहे ना तुमचं, त्याला काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुमचा अप्रुव्हल कधी आला तेवढी कमेंट करायची. चला कारंडे राहुल काजी आहेत, सर फॉर्म भरायचं डेट वाढले आहे का, याबद्दल काही जी आर नाही आहे आहे बघा तुमची फॉर्म भरायची शेवट डेट एकतीस ऑगस्ट होती, ती आता पोस्टपोन केलेली आहे, ती रद्द केलेली आहे आणि सप्टेंबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ऑनलाईन फॉर्म आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता वेबसाईट तुम्हाला टाकायची नसेल हरकत नाही. आपला हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे आणि जी लिंक ज्याहून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा लाडकी बहीणचा त्याची सुद्धा लिंक आहे, त्यामुळे तिथून सुद्धा तुम्ही भेटणार आहे, तिथं सुद्धा लिंकला क्लिक करा तुम्हाला जर नवीन असा फॉर्म भरायचा असेल तर. आणि एकतीस अजून सुद्धा गैरसमज आहे की एकतीस तारीख शेवट नाही ताईंनो दादांनो, तुमची जोपर्यंत ही योजना आहे तोपर्यंत ही डेट वाढत राहणार आहे. आता सप्टेंबर महिना शेवटीपर्यंत डेट गेलेली आहे, कळतंय का? हा चला ओके. आधार सीडिंग आणि आधार लिंक वेगळं आहे का? ओम सातपुते बघा मी तुम्हाला सरळ सरळ सांगतोय, तुमचं फोन पे असतं अकाउंट, गुगल पे अकाउंट असतं, पेटीएम असतं. आता तुमच्याकडे समजा एक एसबीआय ची बँक आहे, एक कोटकची बँक आहे, एक महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, ठीक आहे, अजून एखादी दुसरी कुठली आयसीआयसीआय बँक धरून चला, ठीक आहे. आता एवढ्या तुमच्याकडे बँका आहेत, ह्या सर्व बँका तुमच्या आधार लिंक आहे, म्हणजे तुमचा आधार लिंक करता तुम्ही थंब देताय त्यांना, जे काही त्यांचे एजंट असतात बँकेचे, ऑनलाईन तुम्ही व्यवहार करता, ही झाली तुमची आधार लिंक. आणि या चार ते पाच बँकांपैकी तुमची एकच अशी बँक आहे जिला आधार सीडिंग आहे. बघा ज्या पुरुषांचे किंवा महिलांचे पीएम किसान योजनेचे पैसे येतात, ठीक आहे, शिंदे सरकारचे नमो शेतकरीचे पैसे येतात, हे तुमचे आधार सीडिंग वर येतात, कळतं का? समजा तुमच्याकडे चार बँका असतील तर त्या चारही बँकेवर पैसे येतात, कारण त्या चार पाच सहा दहा बँकेपैकी एकाच बँकेत पैसे येतात ना, मग आधार सीडिंग वेगळं असतं, कळतं का? तुमचे दहा अकाउंट असू द्या की हजार अकाउंट असू द्या बँकेमध्ये, त्यापैकी एकाच बँकेला जे कुठलं अकाउंट आहे त्या अकाउंटला आधार सीडिंग असतं, बाकी सर्वला आधार लिंक असतं. यातला दोन्हीतला फरक तो असा आहे. तर जी माझ्याकडून अकाउंट नंबर चुकलाय काय होईल किंवा दुरुस्ती ऑप्शन होईल का? कोणी हा जगन.
कोकळे जगनराव काळजी करू नका. अकाउंट नंबर चुकू द्या, बँक चुकू द्या, सगळंच बँकेचे डिटेल चुकू द्या. आधार सीडिंग ऍक्टिव्ह ठेवा. आधार सीडिंग ऍक्टिव्ह ठेवा, डीबीटी मार्फत तुमच्या खात्यात पैसे येतात, त्यामुळे काळजी अजिबात करू नका. ठीक आहे, चला. राहुल सोळा सातला झालेला आहे. अरे मग पैसे आतापर्यंत तुमच्या खात्यात आले असतील बघा. कारण ते राहुल चेक करा एकदा, कारण सोळाला एवढे महिलांचे पैसे राहिले. सोळा तारखेला जर अप्रूव्हल झाला असेल तर तुम्हाला पैसे आतापर्यंत यायला पाहिजे होते. बघा सोळा जुलैला फॉर्म अप्रूव्हल झालाय तुमचा, चेक करा. आधार सीडिंग कुठल्या बँकेत चेक करा एकदा. राहुल आधार सीडिंग तुमचं कुठल्या बँकेला चेक करा आणि मग त्या बँकेचं अकाउंट चेक करा. कारण कसं होतं, एखाद्या वेळेस काय झालं आपल्यालाच माहिती नाहीये की माझं ते अकाउंट होतं, मी चार वर्षापूर्वी काढलं होतं, पाच वर्षापूर्वी काढलं होतं आणि त्याला कधीतरी मी आधार सीडिंग केलं होतं. असे सुद्धा अनेक महिला आहेत, अजून सुद्धा नऊ दहा महिला, नऊ दहा लाख महिला आहेत ज्यांना पैसे पाठवले सरकारने परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीयेत, या अनेक कारणामुळे पोहोचले नाहीये. त्यामुळे तुम्ही सुद्धा त्यातले एक असू शकतात, एकदा चेक करून घ्या. आणि सगळं व्यवस्थित असेल तरी आले नसतील तर मग तुमचा नंबर या एकतीस पर्यंत आहे. एकतीस तारखेला, एकतीस ऑगस्ट तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. चला सर, जी बँक दिली ती सीडिंग नाही, दुसरी बँक सीडिंग आहे. चालतं लक्ष्मी, कुठली दुसरी बँक द्या, तिसरी बँक द्या, तुम्ही कुठलीही बँक फॉर्म भरताना द्या, तुमचा प्रॉब्लेम येणार नाही. जे बँक तुमची सीडिंग आहे ना त्या खात्यात तुमचे पैसे येऊन जातील. नाही आले sir bank of Maharashtra, okay Rahul, मग आता तुम्हाला आले नसतील तर या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत म्हणतो, एकतीस लाच येतील, तीस ला येतील, एकोणतीस ला, अठ्ठावीस ला कधी येतील, पण एकतीस तारखेच्या नंतर नाही, अगोदर येऊन जाईल. ठीक आहे. आणि सर्वजण ताईंनो दादांनो, तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात, कृपया सर्वची सर्वजण एवढी छान माहिती देतोय तुम्हाला, संपूर्ण प्रश्न घेतोय, तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा, एक लाईक करायचं. त्यानंतर जर अजून तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून द्या, कारण तुमच्या सर्व कमेंट घेतोय, तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दिले जातात. त्याचबरोबर तुमचे जे काय असतील मित्र असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, सर्वांना शेअर करा. ठीक आहे, चला. काय आहे प्रतीक, प्रतीक ओके सर, एक ताई आहेत, त्यांना संजय गांधी निराधारचे पैसे भेटलेत, पण त्यांनी लाडकी बहिणीचे फॉर्म भरला आणि पास पण झालाय, मग त्यांना काय प्रॉब्लेम होईल? बघा प्रतीक, आता तुम्हाला परत सांगतो मी, ज्यांनी निराधार योजनेचे पंधराशे रुपये मिळतात त्या ताईंना, संजय गांधी निराधार योजना, त्यांना फॉर्म त्यांचा पात्र होऊ द्या, त्यांना पैसे जरी आले असतील तर लक्षात ठेवा त्यांचे पैसे वसूल केले जाऊ शकतात. कालचीच अपडेट आहे, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना आहेत आणि केंद्राच्या वेगळ्या योजना आहेत, त्यांना जर त्यांचा फॉर्म पात्र झाला असेल आणि त्यांना दीड हजार रुपये आले असतील तर लक्षात असेल तुम्हाला संजय गांधीचे पैसे तिकडे तेवढे येणार नाही.
पीएम किसानच्या संदर्भात बी तसंच झालेलं आहे. त्यामुळे ते पैसे वसूल करतात. ह्या ज्या योजना आहेत तुम्हाला सरकारने स्पष्ट अट ठेवलेली आहे. ज्या महिलांना कुठलीही योजना केंद्राची असो किंवा राज्याची दीड हजार रुपये महिना मिळत असेल तर तुम्ही फॉर्म भरू नका, तुम्ही तिथं अपात्र आहात. ठीक आहे, त्यामुळे आता त्या ताईचे कोणी असेल तर फॉर्म भरू नका, काळजी करू नका. पैसे त्यांचे एक तर रिटर्न जातील, शक्यतो आहे पैसे येणार नाहीत, आले असतील तर रिटर्न जाऊ शकतात. कालचीच अपडेट आहे बरं का. नारी शक्तीवर फॉर्म भरला होता सर, तो बावीस जुलैला अप्रूव्ह झालाय पण पैसे अजून मिळाले नाही. दीपक गुबे येतील, मग तुम्हाला नसतील मिळाले ना बावीस वाले, त्यानंतर सतरा जुलैवाले, तर तुमचा नंबर आहे सतरा एकतीस तारखेला तुमचा नंबर आहे, काळजी करू नका. हो, या महिन्याच्या एकतीस तारखेला तुमचा नंबर आहे, त्यामुळे काळजी करू नका ताईनो दादानो. आणि आपला हा जो व्हिडिओ आहे लाईक करून द्या, पटकन दिवशी सर्वचे सर्व लाईक करून द्या. चला ओके, चला घेतोय आता महत्वाचा तुम्हाला अधिकृतपणे माहिती दाखवतोय. लाडकी बहीण योजना, लाडकी बहिणीचा दुसरा हप्ता एकतीस ऑगस्टला येणार आहे. कोण सांगते रे दादानो ताईनो? हे आहे आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी तुम्हाला सांगितले एकतीस ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. व्हिडिओ स्वरूपात सुद्धा सांगितलेला आहे, त्याचा आपण स्क्रीनशॉट सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. चला इंडियन वाले आहेत. माझं नाव अर्चना पाटील, मला ट्रॅक्टर चालवायला आवडतं सर. जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल आहे, फक्त आधार सीडिंग नसल्या कारणाने मला सतरा ऑगस्ट रोजी पैसे आले नाही, तर आता कधी मिळतील? आणि आधार सीडिंग डेबिट सगळं ओके ओके सगळं ओके, एकतीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील ताई. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेबाबत नवी अपडेट आहे. पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये या दिवशी येणारे तीन हजार रुपये, या दिवशी म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत येणार आहेत. म्हणजे आज सुद्धा आले असतील काही जणांना, उद्या येतील, परवा येतील, एकतीस तारखेपर्यंत येणार आहेत तुम्हाला सर्वांना पैसे. ठीक आहे, चला योगेश तुम्हाला पैसे येऊन जातील, एकतीस तारखेला येऊन जातील. सव्वीस ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, पैसे कब आएंगे अकाउंट में? चला सव्वीस ला तुमचा अप्रुव्हल झालाय, सव्वीस ऑगस्ट, पुढच्या सतरा सप्टेंबरला तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केला आहे तर ते किती वेळात लिंक होईल सर? साधारणतः एक दोन दिवस लागतात बघ अमोल, दोन दिवसामध्ये होऊन जातं. ऑनलाईन सुद्धा चेक करा तुमचं अकाउंट ऍक्टिव्ह झालंय का आधार सीडिंग. हा अमोल एकदा चेक करून घ्या. चला मोहित आहेत, सर मेरा इकतीस जुलै को अप्रूवल हुआ है और आधार लिंक चौदा को हुआ है, पैसे नहीं येणार. ठीक, चला मोहित गुप्ता तुम्हाला पैसे येऊन जातील, एकतीस तारखेला येऊन जातील या महिन्याच्या. धनराज आंबले काय प्रॉब्लेम बघा, एकदा तुमचं स्टेटस चेक करा ना. धना धनराज आंबले तुम्ही जी कमेंट केली ना, तर एकदा तुमचं जे स्टेटस आहे ते चेक करा. काय झालंय तिथं तुम्हाला अप्रूव्हल दाखवतोय का? त्याच्या समोर डोळा आहे, एक डोळा, त्या डोळ्याला क्लिक करा, तुमचा फॉर्म भरून घ्या. काही ठिकाणी काय होतं, तुमचं विलेज लेवलला पेंडिंग दाखवतोय आणि डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्हल दाखवतोय, तर त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, दोन दिवसात ते सुद्धा क्लिअर होऊन जातं.
ओके, घेतले तुमचे इंडियन वाले कमेंट घेतले. तेजस्विनी शिंदे, सर पाच तारखेला अप्रुव्हल झाला आहे पण अजून पैसे नाही आले, पोस्टाचं खातं पण काढलं आहे. ओके, चल पाच ऑगस्ट आहे ना, मग एकतीस तारखेला पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील. चला ठीक आहे, चला सर्वजण लाईक करा, सर्वजण शेअर करा. चला जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. Village level pending, district level approve आहे. विजय केदार, व्हिलेज लेवलला काही असू द्या, अप्रुव्हल असू द्या काय पेंडिंग, तिथं प्रॉब्लेम नाही. फक्त प्रॉब्लेम आहे तुमचा डिस्ट्रिक्ट लेवलला. डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचा फॉर्म अप्रुव्हल होणं गरजेचं आहे. कळतंय का? हा, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही, काळजी करू नका. Village level pending, district level approval, district level approval असावाच लागतो तरच पैसे तुमच्या खात्यात येतात. हा सर फॉर्म अप्रुव्हल झाला आहे पण पैसे नाही आले. शिवानी ढगे, शिवानी आहे, ठीक आहे, येऊन जातील पैसे, काळजी करू नका, येतील. ओके, चला सावंत, आधार कार्ड वरचा ऍड्रेस चेंज केला तर प्रॉब्लेम काय होईल का, पैसे येतील? बघा सध्या तुमचा आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे तोच टाका, काही चेंज करू नका. तुम्ही सध्या मुंबईला राहत असाल, तुमचं आधार कार्ड छत्रपती संभाजीनगरचं आहे, तुम्ही मुंबईला राहतात, पुण्याला असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, कुठं राहा, फक्त आधार कार्डवर तुमचा number, Aadhaar card number, Aadhaar कार्डवर जे नाव आहे सेम तेच नाव, आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे तोच ऍड्रेस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच टाकायचं नाही, काही टाकायचं नाही. कळतंय का? सर सर पहिला हप्ता रक्षाबंधन आला आहे, दुसरा हप्ता कधी येईल आहे? दुसरा हप्ता एकतीस तारखेला, या महिन्याच्या एंडिंगला दुसरा हप्ता. सर माझा फॉर्म अप्रूव्ह झालाय सव्वीस ऑगस्टला, मला कधी पैसे मिळतील? पल्लवी तांदळे तांदळे तुम्हाला पैसे सप्टेंबर मध्ये मिळतील, सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या खात्यात पैसे येतील, सतरा सप्टेंबरच्या अगोदर. एल के वाले का आय के वाले? आता एका घरामध्ये अनेक महिला फॉर्म भरू शकतात, भरू शकतात अनेक अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले. बघा एक महिला आहे, समजा एका घरात चार महिला आहेत तर चार महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले जातात, त्यामुळे सगळ्या भरू शकतात. अं, हा फिनो पेमेंट बँक बी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. पूजा ओके, चालतं चालतं. की एका घरात कितीही महिला असू द्या, फक्त काही महिलांनी त्या घरातल्या फक्त एकाच महिलेने रेशन कार्ड लावा, बाकीच्यांनी उत्पन्नाचा दाखला लावा, सगळ्या महिलांना पैसे येऊन जातात. सर पंचवीस ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे तर पैसे कधी येतील? रीना पवार पंचवीस ला आहे का? तुम्हाला पुढच्या महिन्यात येतील, शक्यता आहे सप्टेंबर मध्ये, सतरा सप्टेंबरच्या अगोदर. पीएम किसानचे पैसे येतात, लाडकी बहिणीचे पैसे येतील का? हो येतील. रुक्मिणी येतात. बघा पीएम किसानला तुम्हाला वर्षाला सहा हजार मिळतात आणि नमो शेतकरी आपल्या राज्य सरकारची त्याचे सुद्धा वर्षाला सहा हजार. महिन्याला ज्या महिलेला महिन्याला पंधराशे रुपये दुसऱ्या कुठल्या योजनेत येत असेल त्याच महिला या योजनेसाठी पात्र नाहीत, बाकीच्या सर्वांना पैसे येणार, काळजी करू नका सर्वांना.
कळतंय का? किती? पन्नास लाख महिलांना पैसे खात्यात येणार आहे. मग पन्नास लाख महिला आहेत, डायरेक्ट एकतीस तारखेला सर्वांना डायरेक्ट येऊन जातील किंवा वन बाय वन तुम्हाला पैसे येऊन जातील. काहीला उद्या येतील, काहीला परवा, काहीला तेरवा आणि काहीला शेवटी एकतीस तारखेला पैसे तुमच्या खात्यात येतील. असं सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतं बरं का. हा सर जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला, घेतली तुमची कमेंट, चला येऊन जातील, काळजी करू नका. एक ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे, वीस ऑगस्टला सीडिंग झाला आहे, पैसे कधी येणार आहे? शेख पैसे तुमचे या महिन्याचे एकतीस पर्यंत येऊन जातील. एकतीस ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ताईनो दादांनो लक्षात ठेवा. आणि सर्वजण एवढे लाईव्ह असतानाही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाहीयेत, नक्की लाईक करून द्या ताईनो दादांनो, लाईक करून द्यायचा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून द्या. तुमच्या ज्या कुठल्या ताई असतील, ओळखीच्या असतील, पाहुणे असतील, त्यांना या योजनेविषयी माहिती नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी आपला व्हिडिओ शेअर नक्की करत जा. सर मी अक्षदा चुंबळकर, रेशन अहमदनगर आहे. चला हा राशन ओके अहमदनगर. मी तेवीस जुलैला फॉर्म भरला आहे, चार ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे. बँक सीडिंग ओके आहे, कधी येतील? एकतीस तारखे. मराठी कविता आणि चारोळीवाले तुम्हाला एकतीस तारखेला येऊन जातील ना पैसे, या महिन्याच्या एकतीस तारखेला. सर आम्ही अजून फॉर्म भरला नाही, सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरायला तर तीन महिन्याचे पैसे मिळतील का? बघा तुम्हाला काय म्हणतोय मी, तुम्ही ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय किंवा सप्टेंबर मध्ये भरलाय किंवा अजून तारीख वाढली ऑक्टोबर ऑक्टोबर मध्ये भरलाय, तुम्हाला पैशाची सुरुवात भेटणार आहे जुलै पासूनच भेटणार आहे. तुम्ही भले फॉर्म सप्टेंबर मध्ये भरा किंवा ऑक्टोबर मध्ये भरा, तारीख पुन्हा वाढणार आहे. तारीख वाढल्यावर जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला पैसे जुलै पासून. योजना कधी सुरू झाली बाबांनो? एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले. एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच तुम्हाला पैसे खात्यात येणार आहे. तुम्ही कधीही फॉर्म भरा, ठीक आहे. चला सर पैसे दोन हजारच कट झाले आहे. बघा ज्यांचे पैसे कट झाले आहेत बँकेला तसे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे तुमचे कोणाचे दोन हजार, बाराशे, अठराशे, तीन हजार कट झाले असतील तर ते रिटर्न पैसे यायला सुरुवात झालेले आहे, ठीक आहे. अप्रुव्हल झालाय पण एस एम एस आला नाही, येऊन जाईल. विजय केदार येऊन जाईल, तो पण एस एम एस तुम्हाला येऊन जाईल, काळजी करू नका. चला दर्शन सूर्यवंशी सतरा जुलैला फॉर्म भरला आहे आणि एक ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, पण अजून पैसे आले नाही. एक ऑगस्टला आलाय ना, तर तुम्ही पाहिलं असेल आता आपल्याकडे सतरा जुलैच्या कमेंट आहेत, फॉर्म अप्रुव्हल झाला पैसे आले नाही. एकतीस जुलैच्या आहेत, यांच्यासह तुम्हाला सुद्धा या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत पैसे तुमच्या खात्यात येतील. त्याच्यामुळे ताईंनो दादांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, कारण ज्या काही नवीन अपडेट असणार आहेत तुमच्यापर्यंत नक्की त्या पोहोचतील, ठीक आहे. चला.
चला पल्लवी, सतरा जुलैला आहे ना, तुम्हाला पैसे या महिन्यात एकतीस ला येऊन जातील. सर मी दोन ऑगस्टला फॉर्म भरलाय, पंधरा पाच पाच ऑगस्टला अप्रूव्हल झाला तरी सुद्धा पैसे आले नाही. जयश्री, पाच ऑगस्टला कुठं पैसे येतील बाबांनो? पाच ऑगस्टला सरकारने पैसे पाठवले का तुम्हाला? सरकारने पैसे कधी पाठवले? चौदा तारखेपासून, चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट. कोणाला पाठवले? ज्या महिलेचे फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्हल झाले होते त्यांना. तुमचा फॉर्म ऑगस्ट मध्ये अप्रूव्हल झाला, तुम्हाला पैसे कसे येतील? अजिबात येणार नाही. ठीक आहे. नवीन पोर्टल मध्ये फॉर्म भरला आहे, दहा दिवस झाले पेंडिंग दाखवत आहे. बघा कोणी जोशना, तुम्ही जी म्हणताय ना दहा दिवस झाले, तर पोर्टल वरले फॉर्म आता अपडेट व्हायला सुरुवात झाली, अप्रूव्ह व्हायला सुरुवात झाली. एकदा चेक करा पुन्हा पोर्टल जाऊन, रिसबमिट आलंय का, पेंडिंगच आहे का, अप्रूव्हल झालंय का? शक्यतो अप्रूव्हल अनेक फॉर्म झालेले आहे. एक साधारणतः सत्तर पंच्याहत्तर टक्के फॉर्म आता पोर्टलवर अप्रूव्हल झाले बरं का. बांधकाम कामगार तुषार घेतोय मी, व्हिडिओ नाही बनवला सर, नाशिक घेतोय घेतोय. बघा सध्या थोडासा प्रॉब्लेम आहे, मी तुमचा उद्याच्याला नाही पण परवाच्याला बांधकाम कामगाराचा व्हिडिओ आहे, संपूर्ण डिटेल घेतोय तुम्हाला, डिटेल एकही गोष्ट सोडत नाही. ओके चला सर, नऊ ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे पण आधीपासूनच अजून पैसे आले नाही, येऊन जातील. मैथिली भुजबळ या महिन्याच्या एंडिंगला पैसे घेऊन. महाराष्ट्र सरकार राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून ही जी काही योजना आपली सुरू झाली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेद्वारे महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आणि वर्षाचे जर विचार केला की अठरा हजार रुपये तुम्हाला वर्षाचे होऊन जातात. किती वर्षाला अठरा हजार रुपये पाठवणारे सरकार. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून झाली. भले तुम्ही सप्टेंबर मध्ये फॉर्म भरा, ऑगस्ट मध्ये फॉर्म भरा, तुम्हाला जुलै महिन्यापासून पैसे मिळतील. हा, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण तीन हजार रुपये. बघा इथं तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला दिसत असेल काय, जुलै महिना आणि ऑगस्ट महिना. बघा हा जुलै महिना आहे, ऑगस्ट महिना आहे. या महिन्याचे तीन हजार रुपये हे जे आहेत जुलै महिन्यात ज्या महिलांनी अर्ज भरला होता त्यांना मिळालेले आहे. एकंदरीत एक कोटी, आता संख्या वाढली दहा लाख महिलांना पैसे खात्यात त्यांच्या जमा झालेले आहेत. आता मेन मुद्दा आहे ऑगस्ट महिन्यातल्या ज्या महिला आहेत आणि जुलैमध्ये ज्या काही महिला राहिल्या होत्या त्यांना अजून पैसे नाही मिळाले, तर त्या सर्व महिलांना ऑगस्ट एकतीस तारखेला, बघा इथं खाली पण आहे एकतीस तारखेला दिसतंय का बघा, जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यात पैसे पाठवण्यात आलेले आहे. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केलेल्या आणि अप्रूव्ह झालेल्या महिला आहेत त्यांच्या खात्यात एकतीस ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती कोणी दिली बाबा? नो, मी दिली काय? राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे आणि न्यूज माध्यमाला सुद्धा माहिती दिली, त्याचाच आपण स्क्रीनशॉट या ठिकाणी घेतलेला आहे. ओके चला.
संपूर्ण अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे ताई दादा, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकर येऊन जातील. अजून काही प्रश्न असतील तर नक्की आपला व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, आपल्या इंस्टाग्रामची सुद्धा लिंक दिलेली आहे. तर सर्वजण जॉईन करून घ्या आणि तुम्ही एवढे लाईव्ह आहात लेक्चरला पटकन दिशे लाईक करून घ्या. ठीक आहे ताईंना दादांनो, तुमचे पैसे पटकन दिशे येऊन जातील, काळजी करू नका. एकतीस तारखेला म्हटलंय गव्हर्नमेंट तुमच्या खात्यात देणार आहे, परंतु उद्यापासून तुमच्या पैसे यायला सुरुवात झाली. पैसे आल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्ही नक्की कमेंट करा की सर मला पैसे आलेले आहे, जो कुठला एस एम एस आला तो. ओके ताईंना दादांना गुड नाईट, सर्वांना भेटूया आपण उद्या नक्की. सर्वजण हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.